विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा महायुतीला जोरदार इशारा दिलाय. एरवी देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल करणाऱ्या जरांगे पाटलांनी यावेळेला Amit Shah यांच्यावर तोफ डागली आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. इतकंच नाही तर Amit शहांना जरांगेंनी आक्रमक भाषेत इशारा दिलाय. बघूया.
गुर्जर पटेलांचं आंदोलन हाताळून कोणता तीर मारला? आमच्या भानगडीत पडू नका, नाहीतर राजकीय एन्काऊंटर करू. मनोज जरांगेंचा थेट Amit शहांनाच इशारा.
तर तुम्हाला सांगतो, तुमचा राजकीय एन्काऊंटर होणार.
मराठा आंदोलनावरून आता मनोज जरांगेंनी थेट Amit शहांनाच इशारा दिलाय. मराठा आंदोलन आमच्या पद्धतीनं हाताळू या आशयाचं विधान Amit शहांनी केलं होतं. त्याच विधानाचा समाचार मनोज जरांगेंनी घेतलाय.
कारण माझ्या मराठ्याचं आंदोलन हाताळायच्या भानगडीत जर पडाल तर तुम्हाला सांगतो, तुमचा राजकीय एन्काऊंटर होणार. तुम्ही असे राजकीय एन्काऊंटर इतके केले की भयानक भयानक केले तुम्ही. तुम्ही चांगले काय काय कमी काय कमी केलं होतं प्रमोद महाजनांनी.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मनोज जरांगेंनी याआधीच देवेंद्र फडणवीसांवर वारंवार टीका केली आहे. आता जरांगेंनी आपला मोर्चा Amit शहांकडे वळवल्याची चर्चा सुरू झाली.
Maharashtra एक असा आहे की ज्यावेळेस दिल्लीवरती किंवा भाजपवरती संकट येईल त्यावेळेस दोन्ही हातावरती आपल्या जबाबदारी Maharashtra घेतो आणि हिमालयासारखा उभा राहतो तुमच्या पाठीशी. त्या महाराष्ट्रातल्या मराठीशी जर तुमची इतकी वाईट नियत असेल आंदोलन हाताळण्याची त्या पद्धतीनं की तुम्ही तसं हातोळ म्हणजे हटू, म्हणजे तुमची हाताळण्याची पद्धत सांगतो ती मराठ्यात वापरायची नाही. हो, तुम्ही मराठ्यात तिन्ही तळात कोणी ठेवणार नाही ना आम्ही तुम्हाला तिन्ही तळात. Amit Shah साहेब त्या भानगडीत जर पडलात गोडी गुलाबीने आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढायचा.
मराठा आरक्षणासंदर्भात सरकारी पातळीवरही हालचालींना वेग आलाय. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल सरकारनं स्वीकारलाय. कुणबी नोंदी शोधण्याचं काम सध्या शिंदे समिती करतीये. त्यामुळे निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणावर तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी आक्रमक असलेले जरांगे पाटील बीडच्या नारायणगडावर यंदा दसरा मेळावा घेणार आहेत. त्याआधीच जरांगेंनी थेट Amit शहांनाही आव्हान दिलंय. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर दसरा मेळाव्यात जरांगे नेमकी काय भूमिका घेतात, कोणावर तोफ डागतात याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. विशाल करोळे, झी चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.